नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. वातावरण बदलले ना की लगेच आपली तब्येतसुद्धा बिघडते आणि आपली तब्येत बिघडू नये, आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे तशी टिकून राहावी यासाठी आज आपण मोर आवळ्यापासून एक खास पदार्थ बनवणार आहोत. तर नुकतीच थंडीसुद्धा संपत आलेली आहे आणि आता गरमी सुरू होईल. बाजारातसुद्धा मोर आवळे खूप प्रमाणात उपलब्ध आहेत. बाजारात आवळे पाहिल्यानंतर मला तर आवळे घेतल्याशिवाय काय राहावे ना, मग मी पण काय 2 किलो आवळे घेतले. 1 किलो म्हटलं मुरब्बा बनवायचा आणि 1 किलोची कँडी बनवायची. कँडीची सुद्धा रेसिपी तुम्हाला शेअर करणारच आहे. सुरुवातीला आवळे छान धुवून पुसून घ्यायचे आणि एका पातेल्यात पाणी घ्यायचं. आवळे बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यात आवळे घातले आणि आवळ्यांना झाकून 15 मिनिटे छान उकळी काढून घ्यायची आहे. 15 मिनिटे हे आवळे मध्यम गॅसवर शिजवले ना की अशा पद्धतीने छान शिजतात आणि पाकळ्यासुद्धा व्यवस्थित मोकळ्या होतात. आता हे सर्व आवळे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत. आपल्या शरीरासाठी आवळा खूपच उपयोगी आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती जर वाढवायची असेल तर आवळ्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे सध्या आवळे खूप प्रमाणात मिळत आहेत, तर तुम्हीसुद्धा आवळे आणून अशाच प्रकारचे मुरब्बा किंवा कँडी बनवून ठेवा, म्हणजे तुम्हालाही वर्षभर हे खाता येईल. आवळा इतका गुणकारी आहे की त्याचे जर उपयोग सांगायला बसलं ना तर व्हिडिओ आपल्याला खूपच मोठा बनवावा लागेल. तर त्यामुळे व्हिडिओ आपल्याला मोठा न बनवता थोडक्यात आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जर कधीच आजारी पडायचं नसेल ना तर रोज तुम्ही आवळा खायला हवा. केस वाढीसाठी किंवा केसांना काळेभोर चकाकी येण्यासाठी किंवा पोट साफ होत नसेल तर पोट साफ होण्यासाठी हा आवळा खूप खूप उपयोगी आहे. व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. आता या सर्व पाकळ्या एका स्टीलच्या पातेल्यात घ्यायच्या आहेत. इथे पाकळ्यांसाठी शिजवताना नेहमी स्टीलचंच पातेलं घ्यायचं आहे. ॲल्युमिनियम किंवा कॉपरचं कुठलंही इतर भांडं घ्यायचं नाही, कारण त्याची रिॲक्शन होते. त्यामुळे इथे आपल्याला स्टीलचंच भांडं वापरायचं आहे. आता सर्व पाकळ्या एकदा ह्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 1 किलो आवळ्यांसाठी इथे मी 0.75 किलो साखर घेतलेली आहे. साखर विरघळण्यासाठी सुरुवातीला 2 मिनिटे गॅस मंद ठेवायचा आहे, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळते. आणि साखर विरघळेपर्यंत सतत चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर तळाशी चिकटणार नाही. साखरसुद्धा हळूहळू विरघळू लागलेली आहे आणि पाहिलं किती सोपा आहे हा आवळ्याचा मुरब्बा. तर तुम्हीसुद्धा आता नक्कीच या सीझनमध्ये आवळ्याचा मुरब्बा बनवून पहा आणि आवळ्याची कँडीसुद्धा बनवा, कारण आवळ्याची कँडीची रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. तीसुद्धा मी लवकरच अपलोड करणारच आहे.
आवळ्याच्या पाकळ्या साखरेच्या पाकामध्ये छान शिजलेल्या आहेत आणि श्रिंकसुद्धा झालेल्या दिसत आहेत. आणि पाकाचा कलर आपल्याला थोडासा तेलासारखा दिसला ना की आपण समजायचं की आपला हा मुरब्बा बनत आलेला आहे. आता 5च मिनिटे या पाकळ्यांना आपण शिजवून घेऊया, म्हणजे हा मुरब्बा तयार होईल. पाहिलं अशा पद्धतीने हा मुरब्बा तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी त्या फेसाचा सुद्धा थोडासा क्रीमिश कलर आलेला आहे, म्हणजे आपला हा आवळ्याचा मुरब्बा तयार आहे. आता सर्वात शेवटी 2 मिनिटे गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅस करूनच याच्यामध्ये 2 तुकडे दालचिनी तसेच 4 ते 5 लवंगा घालायच्या आहेत आणि 2 ते 3 वेलदोडे तोंड असं उघडून घातले ना की याचा स्वाद खूप छान येतो. मस्तच आवळ्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. आणि आता हे मिश्रण सध्या पातळ जरी वाटत असेल तरी थंड झाल्यानंतर हा पाक आपल्याला पूर्णपणे घट्ट दिसतो, हे तुम्ही थोड्या वेळानं पाहणारच आहात. अगदी च्यवनप्राशसारखा वास यायला लागलेला आहे आणि खूप मस्त असा च्यवनप्राशच बनलेला आहे असं समजा. आणि हा च्यवनप्राश जर तुम्ही रोज खाल्ला तर कधीच तुम्ही आजारी तर पडणारच नाही. आवळ्याचा मुरब्बा थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी व्हायला हवी, म्हणजे हा आवळ्याचा मुरब्बा वर्षभर आहे तसा छान राहतो, अजिबात खराब होत नाही. आवळ्याचा मुरब्बा बनवून तर झाला, पण याला स्टोअर करण्यासाठी खास गोष्ट म्हणजे काचेच्या बरणीत तुम्ही स्टोअर करून ठेवला पाहिजे. काचेची बरणी धुवून छान वाळवून घेतली ना की मग हा मुरब्बा याच्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे मुरब्बा अजिबात खराब होत नाही. पाहिलं किती सोपी आहे रेसिपी, त्यामुळे तुम्हीसुद्धा असा मुरब्बा आता नक्कीच घरी बनवून ठेवा, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला बाहेरचं विकतचं कुठलंही साहित्य घातलेलं नाही. अगदी सोप्यात सोपं, कमी साहित्यात आणि घरगुती साहित्यात हा मुरब्बा बनवून दाखवलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षभर या मुरब्ब्याला काहीसुद्धा होत नाही, अजिबात खराब होत नाही. माझ्या ट्रिक्सनुसार जर तुम्ही हा मुरब्बा बनवला ना तर मुरब्बा तुम्हाला खूप आवडेल आणि मुरब्बा कधीच खराब होणार नाही. तर तुम्ही असा मुरब्बा नक्कीच बनवून खावा. आणि एक विनंती आहे, हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी घेतलेली मेहनत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा, म्हणजे ते सुद्धा अशाच प्रकारचा आवळ्याचा मुरब्बा बनवून खातील. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. Thank you.